नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आगामी होणारे सण उत्सव सर्वांनी आपले समजून सहकार्य करावे व आपल्या शहरात शांतता राखावी.
ठीक आहे, आपल्या प्रश्नांची नोंद घेतली. साहेब जेव्हा बोलतील तेव्हा एकत्रितच आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देतील. पुसदमध्ये 60 मंडळ आहेत, पारंपरिक वाद्य भेट.
आजची आपली सभाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी पंकज आशिया सर, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता सर, परिवीक्षाधीन IAS अधिकारी मिस लघिमा तिवारी, माजी आमदार ॲडव्होकेट श्री निलयजी नाईक साहेब, SDO Pusad साहेब, तहसीलदार पुसद साहेब, BDO साहेब, CO साहेब, आमचे सगळे पोलीस पाटील मित्रमंडळ, पत्रकार बंधू, मंडळाचे पदाधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, आम्ही आज आपल्याला आगामी सणोत्सव करिता पुसद उपविभागात केलेली नियोजन बाबतीत काही पॉइंट्स आहेत, 8 पॉइंट्स आहेत, ते आम्ही आपल्याला सांगणार आहे. आम्ही यावर्षी सण उत्सव करिता जे तयारी केलेली आहे त्यामध्ये सगळ्यात पहिला सगळे गणेश मंडळासोबत बैठके झाली आहेत. त्यांना शासनाचे आदेश आणि दिलेली सगळी निर्देश हे कळवण्यात आलेली आहे. संवेदनशील गावात प्रत्यक्ष आम्ही स्वतः भेट घेतली आहे आणि सगळे मंडळांना या बाबतीत सूचना दिली आहे. तसेच महसूल आणि पोलीस प्रशासन सोबत कालच आमची बैठक झाली आहे आणि जेवढे नियोजन आपल्याला यावर्षी गणपती उत्सव आणि ईद करिता साजरे करण्याकरिता करायचं आहे त्याची नियोजन झाली आहे. तिसरा, ईद करिता आमची मुस्लिम बांधवांसोबत बैठक झाली आहे. चौथा, प्रस्तावित इस्मांवर जे प्रतिबंधक कारवाई करायची आहे, जसं की तडीपार, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन याची कारवाई झालेली आहे. अजून काही कारवाई पुढे करण्याची तजवीज ठेवलेली आहे. पाचवा, अवैध व्यवसायावर कारवाई, तसेच प्रत्येक आठवड्यात रात्री ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात येत आहे. त्याचा उदाहरण, काल रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत आम्ही ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आला आहे. छठा, यावर्षी पुसद शहरात 1 जुलै 2024 पासून 210 नवीन CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत.
सातवा, हिंदू बांधवांची मिरवणूक असो किंवा मुस्लिम बांधवांची मिरवणूक, हे जे मार्ग आहे त्याची पाहणी करून जे कोणी संबंधित सोयी सुविधा उपलब्ध करायची आहे हे सगळं करण्यात येईल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. तसंच उद्या पुसदमध्ये पोलीसचा रूट मार्च आणि
स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन, कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन, कैलासवासी सुधाकर नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या शांतता समितीच्या सभेला उपस्थित असलेले प्रमुख आणि आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तव्यदक्ष असे जिल्हाधिकारी आदरणीय पंकज आशिया साहेब, मागच्या आठवड्यात नुकतंच आपल्या सर्वांची सुरक्षेची जबाबदारी घेणारे IPS Kumar चिंताजी आणि मागच्या 2 वर्षापासून आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवणारे DYSP IPS Pankaj Atulkarji, आपल्या ट्रेनिंग IAS अधिकारी तिवारी मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय SDO साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय CO साहेब, धन्यवाद देईल. आमच्या मोहम्मद सनीचा धन्यवाद देईल की त्यांनी अतिशय चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन केले. आणि निश्चितपणे आशिष भाऊ, आपण सांगितलं कुठंतरी ब्लॉट लागलं होतं हो साहेब. काही वर्षापूर्वी एक घटना घडली आणि त्याच्यानंतर पुसद असं सेन्सिटिव्ह म्हणून डिक्लेअर झालं. पण पुसद सेन्सिटिव्ह आहे, पण प्रेमाने सेन्सिटिव्ह आहे. आम्ही सगळे गुण्यागोविंदाने राहतो. गेली 5-6 वर्ष कुठं काय भानगड झाली, सांग मिरवणूक निघाली, सगळे आमच्या गणपतीच्याही स्टेजवरती मोहम्मद सनी आला, डॉक्टर साहेब आले, कुठे ईदची मिरवणूक आली तर आम्ही समोर त्या ठिकाणी येऊ, त्याच्यामध्ये काही शंका करण्याचं कारण नाही. SP साहेब नवीन आले, त्यांना निश्चित ह्या गोष्टीची काळजी राहणार आहे की सगळं व्यवस्थित होईल. सर, आप निश्चिंत रहो, आप रेस्ट अश्योर्ड रहो, खाली हमको बजाने दो बस, हमको दुआ मत करो. हम लोग गारंटी लेते हैं पुसद में कुछ भी नहीं होगा, अच्छे से सब कुछ होगा. अब डीजे के हमारे ये बच्चों में बहुत उत्साही है, ये लोगों ने डीजे के मामले में एडवांस दिया है. कहाँ कहाँ से, कोई परभणी से डीजे आते हैं, इंदौर से डीजे आते हैं सर, वो लोग आके यहाँ पर एक एक महीना पहले बुकिंग करते हैं. और बुकिंग इसलिए एक महीना पहले करते हैं कि टाइम पे मांगे तो फिर इतने ज्यादा पैसे मांगते हैं, हम लोगों के पास उतने पैसे रहते नहीं, इसीलिए कंट्रीब्यूशन करके गणपति को हम लोग बहुत अच्छे से विदाई देने का.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.